राजमाता जिजाऊंनी स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहिले व अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या शिवालयात स्वराज्याची शपथ घेतली ते ठिकाण म्हणजे raireshwar. येथील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे मिळणारी सात रंगाची माती. पुण्याहून निघाल्यानंतर कापूरहोळ मार्गे bhor येथे पोहोचतो. भाटघर धरणाचे विहंगम दृश्यही आपल्याला येथे पाहता येते. त्यानंतर kenjalgadचे ट्रेक पूर्ण करून आम्ही पोहोचलो raireshwar पठाराच्या पायथ्याला. आता येथून पुढे raireshwar पठाराची ट्रेक सुरू होते. इथे बसवण्यात आलेल्या लोखंडी पायऱ्यांमुळे कोणत्याही वयोगटातील व्यक्तीस या किल्ल्यावर किंवा पठारावर चढण्यास आता सोयीस्कर झाले आहे. पंधरा ते वीस मिनिटात आपण raireshwar पठारावर पोहोचतो. तेथे पोहोचल्यानंतर kenjalgadचे नयनरम्य दृश्य आपणास नजरेस पडते. raireshwar गड म्हणजे विस्तीर्ण पठारच आहे. त्याची लांबी अकरा किलोमीटर तर रुंदी एक ते दीड किलोमीटर असावी. येथील मंदिराकडे जाण्यासाठी एक छोटा मार्गही बनवला आहे.
raireshwar पठाराच्या खाली गाडी पार्क केल्यानंतर फक्त पंधरा ते वीस मिनिटाचा म्हणजे ट्रेक केल्यानंतर आपण पठारावर पोचतो आणि पठारावर मस्तपैकी असं वरती जाण्यासाठी मार्गांची रचना पण केलेली आहे आणि बाजूला बॅरिगेट्स पण लावलेले आहेत आणि ह्याच्यातून तुम्हाला योग्य पद्धतीनं पठार पाहता पण येतं आणि म्हणजे रस्ता चुकण्याची भीती पण येत नाही.
या पठारावर अनेक प्रकारच्या वनस्पती पाहावयास मिळतात. पावसाळ्यानंतरच्या हंगामात म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे पठार अनेक फुलांनी बहरलेले असते.
मित्रांनो, या ठिकाणी एक दिशादर्शक फलक लावलेला आहे. तर आपण आता ह्या गडावर raireshwar पठारावर ह्या ठिकाणी आहे आणि इथून पुढं raireshwar mandir, तिथून पुढं रंगीत माती आणि ह्या बाजूला हे सगळे तोरणा, राजगड, चन्नीचा दुर्ग, कावड्या, रायगड किल्ला, raireshwar, पुन्हा kenjalgad हे जे ॲरो दाखवलेले आहेत कुठल्या साईडला आहेत ते. आणि ह्याच्यानंतर आपल्याला इथे एक लेणी पण दाखवलेली आहे, ती पण आपण पाहू. आणि जर ह्या टोकाला आपण गेलो तर इकडे रोहिडा, मांढरदेवी, पुरंदर हे किल्ले पाहता येतात. केंजळगडहून रायरेश्वरवर येण्यासाठी फक्त दहा ते पंधरा मिनिटाचा कालावधी लागतो. आपल्याकडे जर गाडी असेल तर दहा पंधरा मिनिटामध्ये आपण आरामात इथे पोचू शकतो आणि तिथून पुढे एक पंधरा वीस मिनिटामध्ये पठारावर पोचता येते. त्यामुळे आबालवृद्धांसाठी ही ट्रेक करणे एकदम इझी आहे आणि एका दिवसामध्ये हे दोन म्हणजे किल्ले किंवा प्लॅटो बघणं शक्य होऊन जातं.
या पठारावर एक प्राचीन विहीर आहे. येथील गोमुखातून येणारे झऱ्याचे पाणी येथील रहिवासी पिण्यासाठी वापरतात. या किल्ल्यावरील raireshwar मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. हे मंदिर प्राचीन व पांडवकालीन असून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी म्हणजेच सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला येथेच स्वराज्याची शपथ घेतली होती.
मित्रांनो, रायरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता चाललो आहोत ती सात रंगाची माती पाहण्यासाठी. म्हणजे इथे एक थोडंसं वस्ती आहे आणि त्या वस्तीपासून थेट पुढे गेल्यानंतर म्हणजे एक थोडासा असा टेकडीवरचा भाग आहे आणि ह्या बाजून जर पुढे गेलं तर आपल्याला सात रंगाची माती पाहावयास मिळते. तर बघू आपण कशी माती आहे आणि त्याचा गुणधर्म काय आहे तो. इकडे जात असताना रस्ता चुकण्याची जास्त शक्यता आहे, कारण चारी बाजूला असं घनदाट जंगल असल्यासारखं आहे आणि एकच पायवाट आहे. तर ही जी पायवाट आहे ही सोडून आजूबाजूला जायचं नाही आहे, कारण जे वाटसरू भेटतात ते सांगतात की पायवाट चुकली तर तुम्ही कदाचित भरकटले जाल. तर आपण आता ह्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि ह्या ठिकाणी आता आपण पाहिलं तर वेगवेगळ्या रंगाची मातीचा शेड आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहताय ही वेगवेगळ्या रंगाची इथं माती आपल्याला दिसून येते, शेड वेगवेगळ्या रंगाची दिसून येतात. आणि मी एका पानावर ही जमा करण्याचा प्रयत्न के करतोय आणि सात रंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवून देईन की सात रंगाची माती कशी आहे आणि याचा गुणधर्म पण वेगवेगळा आहे प्रत्येक मातीचा. कदाचित येथील भौ भौगोलिक बदलामुळं हे रंग एकाच ठिकाणी म्हणजे काही मीटर आसपास हे सातही रंग आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, ही आहे लाल रंगाची किंवा जांभ्या रंगाची माती आणि याच्या बाजूला जर आलो तर आपल्याला थोडंसं वेगळं म्हणजे पिंक कलर टाईपमध्ये आणि व्हाईटिश कलरमध्ये पण इथं माती आपल्याला दिसून येते. ही पहा, ही पांढऱ्या कलरमध्ये आहे, म्हणजे थोडासा ग्रे कलर आहे या मातीचा. तर ह्या ठिकाणी आहे हिरवट रंगाची माती, ही थोडीशी हिरवट रंगाची आहे, ग्रे कलर हिरवा, आणि ही आहे पोपटी कलरची माती आहे ह्या बाजूला. या ठिकाणी थोडी जांभळ्या रंगाची पण माती तुम्हाला दिसून येते. हे पहा, हा जांभळा रंग आहे. आणि इकडे जर पाहिलं तर थोडासा येलो टाईपमध्ये किंवा ऑरेंज टाईपमध्ये असं कॉम्बिनेशन दिसून येतं ह्या बाजूला, येलो किंवा ऑरेंज टाईप. ह्या ठिकाणी पिवळ्या रंगाची माती दिसून येते बघा. या मातीचा कलर थोडासा पिवळसर आहे. या ठिकाणी काळ्या कलरची सुद्धा माती दिसते आपल्याला आणि थोड्याशा बाजूला ही आहे पांढऱ्या रंगाची. या ठिकाणी आम्ही पूर्ण साती कलर हे केलेले आहेत. हा काळा आहे, हा पिवळ्या रंगाची आहे, ही व्हायलेट कलर, हा डार्क ग्रे कलर आहे, हा थोडासा येलोइश कलर आहे, हा जांभा कलर आणि हा काळसर ग्रे कलर आहे. म्हणजे ही सात रंगाचा फरक याच्यातून एकदम स्पष्टपणे दिसून येतो. मित्रांनो, तुम्हाला रायरेश्वर पठारावरील हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.